दादा असं म्हणतायत की किमान तीन वर्ष तरी शेतकऱ्यांना कर्ज माफ करता येणार नाही, पण त्यांनी जाहीरनाम्यामध्ये असा उल्लेख केला होता कर्जमुक्त.
नाही, मुळामध्ये शेतकरी कर्जमाफी किंवा कर्जमुक्ती का मागतोय हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे <clears throat> शेतकऱ्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं योग्य नाही. म्हणजे अनेक उद्योगपतींचे जेव्हा उद्योग तोट्यात जातात राष्ट्रीय पातळीवरच्या, तेव्हा त्यांचं राईट ऑफच्या नावाखाली कर्ज माफ केलं जातं, हजारो लाखो कोटींचं कर्ज माफ केलं जातं, कारण त्यांचे उद्योग तोट्यात जातात. आमचा शेती व्यवसाय हा सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे तोट्यात आहे. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, गेले तीन वर्ष झाले सातत्यानं भाव पडल्यामुळे लोकांच्या घरात सोयाबीन कापूस पडू नये, कोणत्याही शेतमालाला भाव नाही, त्याच्यामुळे आमच्यावर कर्ज झालेलं आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की कर्जमुक्ती हा आमचा नैतिक अधिकार आहे. आणि सरकारनंच काय, सगळ्याच पक्षांनी सांगितलं होतं की आम्ही कर्जमुक्ती करू. आता जे सरकार सत्तेत आलं त्या सरकारने दिलेला शब्द पाळावा अशी शेतकऱ्यांची माफक अपेक्षा आहे. आता आमचं असं म्हणणं आहे की एखादा प्रोजेक्ट कमी करा. सरकार सांगते की आमच्याकडे पैसे नाही, सरकारने शक्तीपीठ महामार्ग दोन वर्ष उशिरा करावा, अजून एखादा प्रोजेक्ट उशिरा करावा. अत्यावश्यक गोष्ट अशी आहे की शेतकऱ्यांना जगवणं, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवणं, त्याच्यासाठी शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करणं खूप आवश्यक आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही शेतकऱ्यांना ज्या इतर योजनांच्या माध्यमातून आम्हाला म्हणजे भिकारी बनवता, ते करण्यापेक्षा आमच्या सोयाबीन कापसाला शेतमालाला चांगला भाव द्या, तुमच्या त्या शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या योजना चुलीत घाला, आम्हाला चांगला शेतमालाला भाव द्या, आम्ही तुमच्या दारात आयुष्यात कोणती भीक मागायला किंवा कोणती काही मदत मागायला येणार नाही.
इकडे इकडे चला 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 लवकर या. चला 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 सगळे गावकरी या ठिकाणी या राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री यांनी एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांना कर्ज भरायला सांगितलेलं आहे. आपल्या शेतीमालाला भाव नाही, आपल्याला कर्जमाफी नाही, आपल्याला पीक विमा नाही, मात्र एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांनी कर्ज भरून द्यायचं आहे. आपल्याला निवडणुकीत सांगण्यात आलं तुमची कर्जमाफी करू, तुम्हाला एक रुपयामध्ये पीक विमा देऊ, मात्र पीक विमा दिला नाही, कर्जमाफी दिली नाही, मात्र एकतीस तारखेच्या आत पूर्ण कर्ज भरून या सांगितलं. तंटामुक्ती इकडे तुम्ही सरकार आहे. आणि या ठिकाणी केंद्राच्या सरकारनं मागच्या चार दिवसापूर्वी खासदाराच्या पगार.
मध्ये चोवीस टक्क्याचा वाढ केलाय. चोवीस टक्क्याचा वाढ म्हणजे एका लाखाला चोवीस हजार रुपये आता खासदाराला जास्त मिळणार आहे. एका लाखाला चोवीस हजार रुपये वाढवले. कशाला माहितीये का? कशाला म्हणा? आता शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला तर आता शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला, हा खासदार येणार, ताफा घेऊन येणार, त्या शेतकऱ्याच्या थडग्यापासून येऊन उभा राहणार आणि भावपूर्ण श्रद्धांजली देणार आणि शेतकऱ्याच्या टाळूवरच लोरी खाणार. त्यासाठी खासदारांना चोवीस हजार रुपये पगार वाढून आणि पगार कसा वाढवला तात्या? या वर्षी निर्णय घेतलाय चार दिवसापूर्वी. आणि पगार कधीपासून वाढवणार आहे माहितीये का? मागच्या दोन वर्षापासून तो पगार लागू करणार आहे, पेन्शन बी लागू करणार आहे, भत्ता बी लागू करणार आहे. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, शेतकऱ्याच्या मक्याला भाव नाही म्हणतो, कर्ज भरा म्हणतो.
रोजगार देणारे क्षेत्र म्हणून कृषी क्षेत्र आहे. मात्र केंद्र सरकारच्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत गंभीरतेने घेतलेले नसून दुर्लक्ष केल्यामुळे विशेषतः महाराष्ट्राच्या विदर्भातील शेतकरी हा पूर्णपणे कर्जबाजारी होऊन आत्महत्येस प्रवृत्त होत आहे. सरकारकडून शेतकऱ्यांसाठी लागू असलेल्या अनेक योजना ह्या तोकड्या असून शेतकऱ्यांच्या परिस्थितीत वर्षानुवर्ष घसरण होत चाललेली आपण पाहिलेली आहे. याकरिता शालेय अभ्यासक्रमात शेती तंत्रज्ञानाचा समावेश करणे, तालुकानिहाय कृषीपूरक व्यवसाय करणे, कृषीवर आधारित उद्योग सुरू करणे, सिंचनाच्या सोयी सुविधा या बारमाही उपलब्ध करून देणे, पाणी पुरवठ्याची व्यवस्था करून देणे, त्यासाठी नदी जोड कार्यक्रम राबवणे, शेतकऱ्यांच्या मुलांचे शिक्षण मोफत करणे आणि शेतमजुरांना अर्थव्यवस्थेसाठी प्रोत्साहन देणे अत्यंत गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, शेतमजुरांच्या अर्थव्यवस्थेसाठी प्रोत्साहन भत्ता लागू करणे, खते व बी बियाणे माफक दरात उपलब्ध करून देणे आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना जे पाहिजे त्या सगळ्या गोष्टी मुबलक प्रमाणात उपलब्ध जर का करून दिल्या तर नक्कीच शेतकरी हा चांगल्या पद्धतीची शेती करू शकेल. माझी मागणी आहे की शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव देणं अत्यंत गरजेचं आहे. सीसीआयची कापूस खरेदी आपण पाहिलं असेल की मध्यंतरी काही काळात कापूस खरेदी बंद होती, पण ती कापूस खरेदी चालू ठेवून जोपर्यंत शेवटच्या शेतकऱ्याचा कापूस हा विकला जाणार नाही तोपर्यंत खरेदी केंद्र हे सुरू राहिले पाहिजे. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की सगळ्यांनी आपापल्या विभागाचे बिले या ठिकाणी मांडले. महाराष्ट्रातही विधानसभेची निवडणूक भाजपाने लढवली आणि निवडणूक लढवत असताना त्यांनी आश्वासन दिलं होतं की विधानसभेत भाजपाचं सरकार जर का आलं तर नक्की आम्ही पूर्णपणे कर्जमाफी शेतकऱ्यांची करू. आज चार महिन्याचा कार्यकाल लोटला, सगळे निवडून आले, मंत्री झाले, मंत्रिमंडळ स्थापन झालं, पण अजूनपर्यंत महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या बाबतीत दिलेलं आश्वासन या ठिकाणी पूर्ण झालेलं नाही. प्रधानमंत्री पीक विम्याच्या बाबतीत जर का बोलायला गेलं तर पीक विम्याचा एकही रुपया अजून शेतकऱ्यांना मिळाला नाही आणि छातीठोकपणे आपण सगळेजण सांगत आहे की या योजनेमुळे आपल्या सगळ्यांना लाभ मिळालेला आहे. माझी लोकसभा ही मोठ्या प्रमाणात कोळसा, खनिज आणि वीज निर्मिती करणारा जिल्हा आहे. अनेक डब्ल्यू सी एलच्या माइन्स त्या ठिकाणी मंजूर होत असतात. माइन्स मंजूर झाल्यानंतर आपण पाहिलं की ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी माइन्समध्ये जातात त्यांना महाराष्ट्रात आदरणीय पृथ्वीराज बाबा चव्हाण हे मुख्यमंत्री असताना सात लाख ही पडीत जमिनीला, आठ लाख रुपये कोरडवाहू जमिनीला आणि दहा लाख रुपये हे सिंचित जमिनीला मोबदला मिळत होता. आजपर्यंत तो मोबदला कायम.